इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास - भाग 1, पाठ 15वा, माझा जिल्हा माझे राज्य. या पाठाचे संपूर्ण स्वाध्याय आपण पाहणार आहोत. प्रश्न अ, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. 1, संत्र्याचे पीक महाराष्ट्रात कोणत्या भागात घेतले जाते? उत्तर, संत्र्याचे पीक महाराष्ट्रात नागपूर, वर्धा, अमरावती इत्यादी जिल्ह्यांच्या भागात घेतले जातात. 2, नारळ, सुपारी व आंबा ही पिके राज्याच्या कोणत्या भागात घेतली जातात? उत्तर, नारळ, सुपारी, आंबा ही पिके प्रामुख्याने राज्यातील कोकण भागातील ठाणे, रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या जिल्ह्यात घेतली जातात. 3, तुमच्या परिसरातील मराठी भाषेच्या बोली लिहा. तुमच्या परिसरात मराठी भाषेची जी बोलीभाषा बोलली जाते त्या बोलीभाषेची माहिती येथे लिहायची आहे किंवा बोलीभाषा लिहा. 4, महाराष्ट्र राज्याच्या पूर्व भागात उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहणारी नदी कोणती? उत्तर, वैनगंगा ही महाराष्ट्र राज्याच्या पूर्व भागात उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहणारी नदी होय. 5, राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये ज्वारीचे पीक घेतले जाते? उत्तर, राज्यातील धुळे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, सोलापूर, सातारा व सांगली या जिल्ह्यातील कमी पावसाच्या भागात ज्वारीचे पीक घेतले जाते. 6, 1 मे आपल्या राज्यात कशासाठी साजरा करतात? उत्तर, 1 मे रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाल्यामुळे 1 मे हा दिवस महाराष्ट्र दिन म्हणून साजरा करतात. या पाठाचे संपूर्ण स्वाध्याय सुंदर अक्षरात लिहा आणि वाचन करा.